लिटिल स्टार पब्लिक स्कूलमध्ये क्रीडा सप्ताह उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी लिटिल स्टार पब्लिक स्कूल, मंद्रुप येथे क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. यंदाचे हे क्रीडा सप्ताहाचे दुसरे पर्व आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे अध्यक्ष श्री आप्पासाहेब काळे, सहसचिव श्री प्रमोद वणकोरे, लिटिल स्टार पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती श्रद्धा कोरे, श्री सद्गुरू धुळेश्वर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती पाटील मॅडम उपस्थित होते. मशाल प्रज्वलित करून या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. या सप्ताहामध्ये running, lemon spoon, frog jump, book balancing, music chair, two leg race, ball collection, sack race इत्यादी गेम्स घेण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सहशिक्षिका स्मिता सुतार यांनी केले. या प्रसंगी श्रीमती श्रद्धा कोरे मॅडम यांनी मुलांना खेळाचा दैनंदिन जीवनात काय फायदा होतो याबद्दल माहिती दिली. त्यानंतर खेळ खेळताना मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मन प्रसन्न झाले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थीगण उपस्थित होते.